ही बघा, ही माझी मॉडेल आणि मी मेकअप आर्टिस्ट बघू शकता तुम्हाला.
असं कर, पप दे ना, पप दे ना.
बाबू के फँकी.
पप दे. तिचं असं म्हणणं आहे, यावर्षी मी पण जोरेने यायला पाहिजे होती, पण मी जोरेने.
बोला मंगल मूर्ती गणपती बाप्पा उंदीर मामांचा.
जय असो. माझा ब्लॉग चॅनल हिट होते रा महाराजा.
पाणी में गई. मुद्दामून हारलं म्हणून तू जिंकला, समजला का रे ब्लॉगर?
नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? मजेतच राहा, माझे ब्लॉग बघत राहा. मी तुमचा Niranjan Bhoir म्हणजेच तुमचा लाडका बाबू आज पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करत आहे. तर गाईज, आज आहे गणपती बाप्पाचा दुसरा दिवस. काल पहिला दिवस होता. आज आहे 8 सप्टेंबर. काल मला गावाला जायला जमलं नाही, आपल्याकडे बाप्पा बसतो, कारण की काल मला कामाला जायचं होतं आणि पप्पा पण ॲडमिट आहेत, पप्पांना बरं नाही. रात्री नाईटला गेलो कामाला, सकाळी 7 वाजता आलो, 11 वाजता, 7 ते 11 झोपलो आणि आता 12 वाजता आहेत. 11 वाजता उठून पप्पांकडे हॉस्पिटलला गेलो, डब्बा दिला. आता मी गावाला चाललो आहे. यावर्षी गावाला पण एवढी काही मजा नाही. दरवर्षी आम्ही खूप मजा करतो, कारण की सगळेच घरातले आजारी आहेत सगळेच. पण बघूया, आपण नक्कीच काहीतरी करू. यावर्षी मला वाईट वाटत होतं का मी पहिल्या दिवशी गावाला नसेल. दरवर्षी मी गावाला असतो, पहिल्या दिवशी बाप्पाचा असतो तेव्हा. तर बघूया, चाललो आता गावाला, बघूया, तुम्हाला दाखवेल पुढे ब्लॉगमध्ये काय होईल, बघत राहा. तर मित्रांनो, आता मला लय झोप आले गाडीवर. 15 किलोमीटर गाडी चालवायचे. टोकोड्याला पोचलोय. लय झोप आले, डोळ्यावर लय झोप आले, झोपच पूर्ण नाही आले. तोंडावर पाणी मारतो थोडा थोडा, तोंडावर पाणी मारून घेतो. पक्की झोप आले मला. लगेच का? तर गाईज, आता मी तोंडावर पाणी मारून घेतो. आणि हे बघा, म्हणजे रेनकोट घातलेला तर बरा झाला, नाही तर अख्खी अवदसा झाली असती अंगाची. मुरबाड रोडचा काम चालू आहे ना, पक्का चिखल आहे पक्का. हे बघा, रेनकोट पण माखला माझा, मी पण पूर्ण माखला असतो. बरा आलं मी रेनकोट घातला. पाऊस नव्हता पण चिखला बाई घालायला लागला आणि घातला तर एकदम भारी काम झाला. तोंडावर पाणी मारून घेतो आणि मग पुढे जाऊ आपण.
क्लायमेट बघा काय भारी झालंय. मला हा क्लायमेट लय आवडतो, ढगाळ वातावरण आणि पाऊस पडासारखा होतो पण पाऊस नाही पडत. एक नंबर क्लायमेट वाटतं, एक नंबर. बघा ना, खतरनाक वाटतं. हा बघा आमचा गाव बेलवली. आता मी गावाला पोचलोय जस्ट. एक नंबर व्ह्यू बघा, व्ह्यू. गाईज, आता मी गावाला पोचलेलो आहे. इथे माझा भाऊ जगदीश दादा, ही माझी पुतणी मैथिली, हा वेद आहे, हा आमचा दादा. दादा इकडं माझ्या आवनीच्या ब्लॉग मध्ये बघितला असेल तुम्ही. आपल्या इथं बाप्पा बसलेला आहे, इथं काका बसलाय, ही आमची म्हातारी, इथं आपला बाप्पा बसलाय. तर इथे आपली मंडळी जेवायला बसले सगळी. ही आमची म्हातारी, बाबा, सेकंड ब्लॉगर, यो आमचा सेकंड ब्लॉगर.
मी फर्स्ट.
<laughs> अरे मी मोठा आहे, यो बारीक आहे. ही वेदिका. ए तू साऊथ इंडियन लुक कला केलाय?
असं वाटतं करावं म्हणून केलं.
खरं वाटतं म्हणून केलंय. ही काकी, ही नानी. हा, मी निघलेलो 12ला. काका आपल्याला भाज्यांची ओळख करून देतो, आपल्याला माहिती नाही ना काही म्हणून. काका सांग.
मिक्स शेंगा आहेत.
हा.
त्याच्यामध्ये जे काळे दाणे आहेत ते काले वाल आहेत.
हा.
आणि राजमा आहे.
हा.
हे व्हाईट दाणे आहेत.
हा.
राजमा निवडून झालाय, तो घरात गेलेला आहे. आणि याला मिरची म्हणतात हिरवी, जी लवंगी खाल्ल्यास सगळे चालू होतं.
परत बोल.
नंदन हनुमंत भोईर.
भावी सरपंच आहेस ना तू? नवीन ब्लॉगर आहेस का?
नवीन ब्लॉगर, भावी युट्यूबर.
काय नाव आहे चॅनलचं? नाव काय विचार?
बोल बोल, काय चॅनल नाही टाकला?
चल, ही बाई आमची सखू.
ही बघा, ही माझी मॉडेल आणि मी मेकअप आर्टिस्ट बघू शकता. तुम्हाला अशी सजवायची असेल, तुम्हाला असं मेकअप करायचं असेल, तुम्ही येऊ शकता. बघा तुम्ही मला रांगोळी.
का नाही वाटोला लावून ठेवी. दीदी आता आलेली आहे. हा.
माझा पोर किती सुकलाय बोलते.
माझा?
पोर किती सुकलाय.
मी तुझा पोर आहे का?
अगं मग उतर.
मस्त होती, मस्त आहे का? होती वागती. तर आता दीदीने ट्रिपसी आणले. दिसलं गाडी येते. तू पप्पाची परी आहे.
पप्पाची परी, तू तुझ्या घरी.
इकडे हाय करा.
तू तोडू नका त्याच्या तुला.
असं कर, पप दे ना, पप दे ना.
Okay, thank you.
पप दे. आमची बाबू.
डिंगडिंग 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 बाबूचं लगीन.
बघू मम्मी कुठे मग?
बाबू मामाचं लगीन.
बाबूची मम्मी बाबूच्या पप्पाकडे, बाबूचा पप्पा ऍडमिट आहे.
आणि ह्या बाबूचा पण पप्पा.
बाबूची मम्मी या बाबूचा पण पप्पा ऍडमिट आहे, ह्या बाबूचा पण पप्पा ऍडमिट आहे.
आणि दोघांच्या मम्मी तिकडेच आहे.
दोघं पप्पा, दोघांच्या मम्मी तिकडे आहे. Same same but different.
She is Gori, you R काळा.
नो, मी काल आहे बाबू. हा बोलते आई शब्द.
बाबू मामा का?
सो गाईज, आता आम्ही आलोय काशा त्यांच्या घरी आणि जिथं जातो तिथं पेशंट भेटतात. आल्या आल्या मला सांगितलंय भुरीने एक कारनामा, भुरीने केलंय कारनामा. भुरी चढत होती, उतरत होती, चढत होती, उतरत होती पायरी, लोखंडी पायरी, 12 पायऱ्यांवरून कोसळले भुरी आणि मांडीला मुका मार गेला, एवढी एवढी जागा गुटवल्या रक्त अख्खा.
उतरत होती, उतरत होती.
भुरी कसं वाटतं तुला?
काय?
बेड सोडलाच नाही तुम्ही. आणि भुरी दरवर्षी गणपतीला काही ते कारनामा करते. या वर्षी पायाला रक्त गोठवलाय मांडीचा. आणि मागच्या वर्षी आहे ना गाडी नेली आणि डायरेक्ट म्हशीला टोकली, गाडीची नंबर प्लेट तोडून टाकली. काय करी बोललो ना मी. तर काय दीदी इथं कुठं ते मला मिठी मारून, मलाच माहित नाही तिला काय झालंय. तिचं असं म्हणणं आहे यावर्षी मी पण जोरेने यायला पाहिजे होती, पण मी जोरेने आली नाही.
पण कोणी पोरच दिला नाही ना मला.
ती बोलते मला लगीन करा पाहिजे, रेतीवाला नवरा पाहिजे मला.
तर काही आज गावात गणपती आहेत, वातावरण खूप भारी आहे. पण तुम्हाला एक गावातला सीन सांगतो, प्रत्येक गावात असं होत असेल. कसं ते सांगू का? आता ना प्रत्येक घरात, म्हणजे आमच्या पण घरात एक स्पीकर आहे, यांच्या पण घरात एक स्पीकर लावला, यांच्या पण घरात एक स्पीकर लावला, सगळ्यांच्या घरात लावले. इथे मला बाकीचे दिसत नाहीयेत, पण प्रत्येकाने ना स्पीकरची तोंड बाहेर काढले. ते बघा, दिसतं तुम्हाला? आमचा पण काढलेला आहे, म्हणजे घरातलं कोणतरी काढलं, मी नाही काढला. यांचा पण बाहेर काढलाय. यांचं काय कॉम्पिटिशन अशी बेकार चालू आहे का, आमचा जोरात आवाज येतोय किंवा आमचाच आवाज जोरात यायला पाहिजे. तर तुमच्या पण गावात असं काही सीन चालू आहे का? नक्की कमेंट करून सांगा मला.
भोईर खानदानाचा बाल कीर्तनकार, भोईर खानदानाचा बाल कीर्तनकार एखादा भजन गाऊन नाचून दाखवा.
अभी ऐसे क्या गणपति?
एक ख्वाहिश हमारी पूरी करिए.
अरे बाल बना बना के मेरे बाल झड़ गए, अभी क्या बाल कीर्तन कर मेरे को बोल रहे तुरे.
पर तुम्हारे गले को क्या हुआ? गले में किचकिच?
वो गले में क्या मोदक खाया ना, लड्डू खाया, गणपति बाप्पा का चुरा चुरा के खाया ना.
गले में मोदक खाए.
एक काठी लो और घसी में करो, हो जाएगा.
वो तुम्हें सत्रे आकार.
ही आहे कविता मावशी, काशा माझी बायको, गणूदादा आणि विशाल दादा यांच्या आज.
तुम्ही ऐकलं काका मामाची बायको.
श्री श्रीपाद श्री वल्लभाय नमः. जय जय रघुवीर. बोला मंगल मूर्ती
मोरया!
गणपती बाप्पा उंदीर मामांचा
मोरया!
जय असो. माझा ब्लॉग चॅनल हिट होते रा महाराजा, माझा लवकर 100K होते रा महाराजा.
हो महाराजा.
आमचा यो इथं महाराजा आलशी झालाय.
त्याला चांगला कर रे.
महाराजा. आई आई, मला एक गोष्ट सांग, तुमच्या वेळी आता प्रेम प्रकरण असाच ना? असाच ना?
आहे इकडे.
आईच्या आता नंतरचा प्रेम प्रकरणच आहे ना?
म्हणजे
किती नालायक हा पोरगा.
आजा.
तसं नाही, उपटी घालावायच्या. लाज वाटते तुला बोलायला?
नाही, सांग ना, तुमच्या वेळी आता पळून बिलून जायची का लोकांना?
मी बारीक होती. होय तिकडे.
एक पण नाही?
नाही.
गब्बस पळून जायची लोका बाकी.
होत्या कोण? ती पलाच्या पण त्या अशा फालतूक नव्हत्या.
फालतू म्हणजे म्हणजे आम्ही ती फालतू,
समज रहो, समज रहो.
आम्ही ती फालतू ना, बाकी त्यांच्या वेळी जायचे नाही फालतू ना. सो गाईज, आता आम्ही नाचायला सुरुवात केलाय. घरगुती डान्स, घरी होम थिएटर लावलाय, नाचतोय, नाचतो हळू हळू, वाढतील पब्लिक. विश्वास जरा सॅड झालाय, काय माहित नाही काय झालंय. नाच. आहा. आहा. ए, गरबा पण गेलो. ए वैष्णवी, व्हिडिओ व्हिडिओ. बायांच्या नवसाचा मान येराच्या जत्रेला गेला पाहिजे. ए!
तर मित्रांनो, आता आम्ही एक गेम खेळणार आहे. आता आमचं नाचून झालेलं आहे, गौरीचा कार्यक्रम पण झालेला आहे. मी गवर बनलेलो, गवरचा नाचून झालेला आहे. आता आम्ही गेम खेळतो, एक मछली
पाणी में गई.
समजलं असेल.
एक मस्त पाण्यात डुबली जबा.
आता ही दुसरी गवर आले. बाबू चाल चल पुढं चल चल. हा. पोरी बागाला ना पोरी पटवायला Niranjan Bhoirच्या नजरेतच दम लागतोय. असली बा असली असली.
नको झालाय.
पानी में गई छप्पा. दो मछली, दो मछली पानी में गई.
पानी में गई.
छप्पा छप्पा.
तीन मछली, तीन मछली.
पानी में गई, पानी में गई, पानी में गई. झपॅक झपॅक झपॅक.
चार मछली.
चार चार मछली पानी में गई.
पानी में गई, पानी में गई.
पानी में गई. झपॅक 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 झपॅक.
हा,
मछली.
पाच मछली.
पानी में गई, पानी में गई, पानी में गई,
पानी में गई.
पानी में गई.
छपाक, छपाक. ए बाई कर लक्ष द्या.
छपाक बोल. एक मछली पानी में गई. छपाक. दो मछली.
अरे,
पानी में गई, पानी में गई.
पानी में गई.
पाणी में गेली.
गेला. निघ बाहेर.
गाईज, तुम्ही बघू शकता ब्लॉगर आउट झालाय.
मेन ब्लॉगर आहे अजून.
आता हिच्यापासून स्टार्ट.
कर तुला.
एक मछली
पानी में गई. दो मछली, दो मछली पानी में गई, पानी में गई.
झपाक.
तीन मछली.
तीन मछली.
मछली
पानी में गई, पानी में गई, पानी में गई. छपैक छपैक छपैक.
चार मछली.
पानी में गई.
गेली गेली मछली पाण्यात.
ठीक आहे, चला बाजूला.
जा मध्ये बस.
ए, नको नको थांब.
कर सुरुवात.
मी मध्ये उभं राहायला लागतं मला.
एक मछली.
इथे, इथे, इथे.
करा, कोण स्टार्ट करताय ना?
एक मछली.
पानी में गई.
छप्पा.
दो मछली, पानी में गई, पानी में गई.
दो मछली
छपाक छपाक.
तीन मछली.
तीन मछली.
तीन मछली गेली.
बाद बाद चल.
बाय.
ए, पटापट पटापट.
अरे वा.
ए, स्टार्ट स्टार्ट.
मावळा आनंद.
ए, पाणीपासून स्टार्ट.
इथे इथे.
एक मछली पानी में गई.
झपॅक.
दो मछली, दो मछली. छपाक.
तू छपॅक, तू छपॅक.
एक मछली.
हा, एक मछली.
एक मछली.
हा.
पानी में गई.
छपाक.
झपाक.
छपाक छपाक.
ए, झपॅक, चल झपॅक चल.
काय एवढा एवढा चांगला प्लेअर गेलाय.
ए ए काय
मोठा चल चल 1 2 स्टार्ट. परत परत थांब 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 परत 1 2 3 स्टार्ट.
एक मछली छपैक. दो मछली.
दो मछली.
पानी में गई.
छपैक.
गायब. बाद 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 काय?
आम्हाला काय माहित काय विचार आहे?
छपैक छपैक.
तू लक्ष कुठे आहे?
तीन मछली. तीन मछली.
तीन मछली.
पानी में गई.
छपैक.
गेली.
अरे तीन मछली, तीन मछली, तीन मछली. छपैक बरोबर आहे मग.
पानी में गई कोण? पानी में गई.
अरे बघ, एक मछली, एक मछली.
अच्छू.
ए थांब,
नाही, थांब, इथे एक मछली पानी में गई.
बोट दुखायला लागलं.
छपैक.
दोन मछली.
दो मछली.
पानी में गई.
छपैक छपैक.
झपॅक.
झपॅक. चल 1 स्टार्ट.
एक मछली.
पानी में गई.
झपैक. दो मछली. दो मछली.
पानी में गई.
पानी में गई.
झपैक. तीन मछली.
झपॅक. काय तुझ्यापासून तुझ्यापासून.
एक मछली. दो.
ठीक आहे ठीक आहे, जाऊ दे, जाऊ दे. ठीक आहे जाऊ दे चल.
पानी में गई, पानी में गई.
अर्चू झाला असेल तू काय नाही.
दो मछली.
हा.
दो मछली. नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. दो
ठीक आहे चल.
पानी में गई.
पानी में गई.
झपैक. झपैक.
तीन मछली.
तीन मछली.
तीन मछली. तीन मछली.
झपॅक झपॅक.
एक मछली.
पानी में गई.
झपैक.
दो मछली.
दो मछली.
पानी में गई.
झपैक.
पानी में गई पागल.
सो काय लय बेकार प्रॉब्लेम झालाय दोघं भाऊ बहीण आला समोरासमोर आमने सामने होणार आहे आता.
तो गाईस मला माहिती आहे मी जिंकणार आहे. विषय संपला.
और कधी चांगलं नसतं असं शिकून
रडून घे.
सो काय ए अर्चूला मी कान मंत्र देतो.
घ्या.
एक मछली.
आवाज येतो आम्हाला आवाज.
दो मछली.
दो मछली.
पानी में गई.
पानी में गई.
झपैक.
चपाक.
तीन मछली.
तीन मछली.
तीन मछली.
पानी में गई.
पानी में गई.
पानी में गई.
झपैक.
चपाक.
झपैक.
चार मछली.
चार मछली.
चार मछली.
चार मछली.
पानी में गई.
पानी में गई.
पानी में गई.
पानी में गई.
चपाक.
झपैक.
चपाक.
झपैक.
पाच मछली.
पाच मछली.
पाच मछली.
पाच मछली.
पाच मछली.
पाच मछली.
अरे जिंकला रे बाबू जिंकला.
ए जिंकलो.
मुले कारण की तुला आमच्या आम्ही मुद्दामून हारलो म्हणून तू जिंकला, समजला का रे ब्लॉगर?
आधी झपॅक गेलीस तू.
ए चपाक करणार आधी ती चपाक.
Big boss.
तो गाईज आताच आम्ही
बकऱ्यांचं पालन उद्घाटन काय बोलतो?
गाडीचा बकरी आल्या.
तुम्ही
ही सगळी बकरी नाही, बकरीची पासर आहे.
पासरा नाही, तुम्ही उस्मानाबाद शल्या बघितल्या असतील, या बेलवलीच्या शल्या आहेत.
अरे कोकरा आहेत, कोकरा.
कॉकरा आहेत, कॉकरा. ते मेंढ्या बकऱ्यांचा आवाज ऐकून कुत्री आली. मी लाईव्ह नाही आता, पण मला कमेंट करून सांगा गेम कुठली गेलो.
डुकरांची.
जागरण तर करायचे, पण जागरण कसं करायचं कोणालाच नाही माहित.
कारण की आमच्या घरात तर पत्ते गेलत नाही. एकदा मी पत्ते गेलेला मोन्यासांच्या घरात जाऊन बसलेलो, बाबांनी काटे आणलेले, उपटी उपटी घातलेले माझ्या.
आणि मला पण बाबांनी एवढा मारलाय ना.
कोकला म्हणजे फटके दे.
सो काही बसल्या बसल्या आमच्या मेंदू पातळ झाला होता आणि आता आमच्या डोक्यात एक असा टिनकन विचार आलेला आहे. आता टिपकन आत्याने एक विचार दिला आहे का आम्ही आता भेंड्या खेळतो, गाण्यांच्या भेंड्या. आणि टीम ए मध्ये आहेत चंद्रकांत भोईर, स्वाती भोईर, वैष्णवी भोईर, वैष्णवी भोईर, गपते का, मैथिली भोईर, वेदिका भोईर, जुई भोईर, विश्वास भोईर, आदिती भोईर. आणि टीम बी मध्ये आहेत Niranjan Bhoir, प्रचिती भोईर, प्राप्ती भोईर आणि इंगडबी भोईर. तर
मगाशी नादानी झालती ना, पडला होतास, पडला होतास.
ए पण तो न स्टार्टिंग स्टार्टिंग स्टार्टिंग.
अरे पण नादानी येतो नी, नादानी या मगाशीच केली असती.
ए पण स्टार्टिंग मध्ये स्टार्टिंग आता स्टार्ट केली मी.
अगदी चिट्ट्या त्यांच्याच भरल्यात.
करले करले के इतना सचिन तुझे करले करले के.
ए कुर्ले कुर्ले तुझे काले काले बाल, लाकडाची चाल बरी गुलाबी गाल, मना करून गेली गो,
हम होंगे कामयाब,
हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन. पूरा है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब.
एक दिन न न न त्यानंतर ते नंतर.
ए शब्द बदलून नाही आम्हाला.
टिंबारी
टीम टीम आहे.
ए ए परत टिम टिम टिंबारी टमाटर डामरोल वाल, राजात रानगण गाज.
ज.
ए, ज.
ज ज ज.
ज, ज,
एक ना दोन
ज, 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 ज.
मी बोलू का?
जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोलकुणाचा वाजती.
जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोलकुणाचा वाजती. वाजती, वाजती, जी, वाजती, वाजती, जी.
ज.
ज ना.
जांभूल पिकला बागा तुटला तर नाही गो आंबा.
बाबा
लग्नाला 2 वर्ष थांबा. जांभूल पिकला बागा तुटला तर नाही. बाबो बोलाय.
ब बाका ब.
बटका बटका नाच रे.
एक पिलू हलवला. एक पिलू मेला, गाडी घेतली मेला, काय गेली आपण जातो पाटाच्या आगल्या पाट्या, सगळ्या मुलांना वाटल्या.
आला लागलं.
एक मूल चुकला, छेडी खाली ठोकला, छेडी त्याच्या हातात.
दीवाना.
दिल सजना के माने ना, ए पगला. या सयान माझ्या जीवाच्या ग मैत्रिणीनं, माझ्या अंगाला हळदी लावा, माझ्या अंगाला हळदी लावा. वा.
व वेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. वेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. जाऊ चल गो दर्याला ग पारू दर्याचे पुंजेला. जाऊ चल गो बंदराला ग पारू दर्याचे पुंजेला. ल.
लसूण मिरची कोथंबिरी अवघा झाला माझा हाती. ऊस घालू रताळो अवघा झाला तो गोपाळू.
लगा.
लक्षदीप हे उजळले घरी, लाल जोबरी
एकशे एक कलाकार भेटले. One man show
सकाळी आले दिवाळी.
आले गणपती.
तेरे नाम हमने किया है
आलं लग्नाला पोरी लग्नाला, नवरीची तरवी बघून शिला नाकवाला याला नाकवाला. एक नंबर पोरी दिसते, तिथं पोरी तू तारी मरी बघून तुला जीव माझा, जीव माझा होतोय ग वर खाली.
काय?
वर खाली लिहिलं.
ए, आपला फेमस गाणं माहिती का? लंबे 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 तू पापा.
येत असेल तर बोलेल ना.
तुम्ही पण
एवढे जण जागे आहेत, बाकीचे सगळे डारमडूर पंढरपूर झाले.
सकाळचे 4:30 एक.
हा, तो गाईज, अशा प्रकारे आपला आजचा हा ब्लॉग एंड होत आहे. दुसरा दिवस आहे गणपतीचा, आज संपलेला आहे. म्हणजे आम्ही बोलत राहू, मजा करत राहू, पण व्लॉग इथे एंड होत आहे. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा आवडला नक्की कमेंट करा आणि लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
इकडे इकडे दाखव ना बाबू, इकडे दाखव.
आता सकाळचे 4:30 वाजलेत आम्ही अजून.
अजून 4 मिनिटं झाले.
Big boss.